ठरलं तर मग या मालिकेला आता एक जबरदस्त टर्निंग पॉइंट आलेला आहे. या मालिकेच्या टर्निंग पॉइंटमध्ये आता प्रिया तन्वी नसून सायली तन्वी आहे हे अस्मिताच्या चोरोटीच्या कार्यक्रमाला एक नाही तर दोन पुराव्याने सिद्ध होतोय. एक तर पहिले म्हणजे मधुभाऊंनी त्याच वेळेला चोरोटीच्या कार्यक्रमामध्ये आता इकडे आपण तो फोटो जो कोणी आहे तो फोटो साऊबाळाचा आहे हे सिद्ध केलंय. आणि दुसरं म्हणजे त्यांनी जे काही सत्य सांगितलंय ते म्हणजे या सगळ्यामध्ये आता इकडे सायलीच्या पायावरील तुळशीपत्राची खूण, हे सगळं सत्य ज्या वेळेला समोर आलंय त्यावेळेला सायली तन्वी आहे आणि प्रिया नाही या सत्यात पूर्णाजी समोर ज्या वेळेला भयंकर उलगडा झालाय तेव्हा नक्की पूर्णाजीने काय केलंय, पूर्णाजीला जे सत्य समजलंय ते काय आहे, हे सगळं सगळं या एपिसोडमध्ये पाहू. ही घटना कशा घडल्यात पाहू. दामिनीने आता ही केस खूप दिवस चाललेली आहे तर एक महिन्यात संपवण्याची मागणी केली आणि कोर्टाने सुद्धा हा जुलै महिना संपतानाच आपल्याला ही केसचा आता इकडे निकाल लावायला लागणार असं आता कोर्टाने सांगितल्यावरती फक्त एक महिन्याचा अवधी अर्जुन आणि सायली यांच्याकडे आहे आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे 30 दिवसात ही केस संपवायची असं ठरतं. बरं, हे सगळं होत असताना मग मात्र आता इकडे अर्जुनच्या वरती जरा प्रेशर येतं, नक्की काय करायचं, कसं करायचं. आणि मुळातच दामिनीने ही खेळी खेळलेली असते की या घाई गडबडीत अर्जुनकडून काहीतरी गडबड व्हावी आणि अर्जुनकडून गडबड होत आता इकडे खूप मोठ्या गोष्टींचा असा काहीतरी हे लागावा की ज्याच्यामध्ये अर्जुन अडकावा. पण आता अर्जुन शांतपणे सगळे पुरावे सादर करणार असतो, पण थोडंसं प्रेशर असतं. आता सायली अर्जुनला बोलायला, अर्जुन सर आता काय करायचंय, कोर्टाने आपल्याला फक्त 30 दिवसाची मुदत दिलेली आहे, मग या 30 दिवसाच्या मुदतीमध्ये नक्की आता काय आणि कसं करणार यावरती मग आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, काळजी करू नका, माझा एक इन्स्पेक्टर मित्र आहे, त्याची सगळ्यात पहिले मदत घेऊन आपण लॉकेटच्या मार्फत हे सिद्ध करायचं आहे की या सगळ्यामध्ये त्यावेळेला तिकडे उपस्थित होती ती म्हणजे साक्षी. साक्षी तिकडे आहे हे ज्या वेळेला ती सिद्ध करेल ना, आपण सिद्ध करू ना, त्याच वेळेला खऱ्या गोष्टींचा उलगडा होईल. आणि यासाठी मला आता त्या मित्राची मदत घ्यायला लागेल, कारण जर का सत्य समोर आणायचं असेल तर खोट्याची मदत ही घ्यावीच लागते आणि तीच मला मदत आत्ता घ्यावी लागणार आहे आणि तेच मला करावं लागणार. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ठरतं. असं म्हणत मग आता इकडे अर्जुनच्या डोक्यामध्ये काही प्लॅन चाललेले असतात आणि अर्जुन आता आपल्या मित्राची भेट घे. इकडे तोपर्यंत आता अस्मिताच्या चोर ओटीचा प्रोग्राम चालू असतो. जेव्हा अस्मिताच्या चोर ओटीचा प्रोग्राम चालू असतो त्याच वेळेला आता इकडे प्रिया विचार करते, नाही नाही, या अस्मिताच्या चोर ओटीच्या प्रोग्राममध्ये असा काही तमाशा करायला पाहिजे की जेणेकरून मला या सगळ्यामध्ये आता सायली अशी बिझी झाली पाहिजे की हिला इथून हलताच नाही आलं पाहिजे. आणि इकडे आता कोणत्याही प्रकारे अर्जुनला पुराव्याच्या ह्याच्यामध्ये तिने मदत करायला नको. काय करू काय करू असा विचार करत ती आता विचार करते की या केसमध्ये आता किल्लेदारनी पण अर्जुनची मदत नाही केली पाहिजे आणि सायलीने पण नाही केली पाहिजे. याचा एकमेव दुवा म्हणजे प्रतिमा. प्रतिमाचा औषधांचा डोस तिकडे वाढवला की इकडे आता सायली अडकली. मुळातच अस्मिताच्या या आता जी चोरोटी आहे त्याच्यात पण अडकेल आणि त्याचबरोबर आता इकडे तिकडे किल्लेदारसुद्धा प्रतिमामध्ये अडकेल आणि सायली पण अडकेल. मग या केसच्या संदर्भात कोणतीही चौकशी किंवा काहीही प्रकार त्यांना करता येणार नाही आणि हेच माझ्यासाठी पथ्यावरती आहे. लगेचच नागराजला फोन करून ती आता हे सांगण्याचा प्लॅनिंग करत असताना ताबडतोब लगेचच इकडे कल्पना म्हणते, काय ग तन्वी, बाकी सगळ्या तयारीचं काय करायचं आहे? म्हणजे सायली तर तिकडे गेली होती, पण तुझं काय काम? यावरती अस्मिता म्हणते, तन्वी तू माझ्या चोरोटीची तयारी नाही का करणार? यावरती मग आता प्रिया म्हणते, नाही नाही अगं कसं आहे, यातलं सगळं सायलीला जास्त कळतं ना, त्यामुळे मला असं वाटते की सायली या सगळ्यामध्ये आता काम करेल. इकडे आता चैतन्य सांगत असतो, अर्जुन तू काय ठरवलं आहेस? अर्जुन म्हणतो, चैतन्य रूममध्ये चल, मी बोलतो तुझ्याशी काय ते. असं म्हटल्यावर ती चैतन्य आणि अर्जुन रूममध्ये जातात. इकडे प्रिया लगबगीने त्यांच्या मागे ऐकायला जाते, तर सायली तिला हाताला धरून थांबवते आणि चल चोरोटीची तयारी आपण दोघींनी मिळून करायची आहे असं आता म्हणायला लागते. तोपर्यंत हे सगळं चालू असताना आता सायली हिरीने सगळी चोरोटीची तयारी करत असते, तर इकडे प्रिया नागराजला कॉल करते आणि आता प्रतिमाची तब्येत बिघडवायची आहे, जेणेकरून किल्लेदारची मदत आता अर्जुनने घ्यायला नको. कारण ना मला असं वाटते की या केसच्या संदर्भात जर 1 महिन्याची मुदत आहे तर आता तो किल्लेदारची मदत घेणार 100% आणि आपल्याला हे सगळं खोडून काढायला पाहिजे. काहीही झालं तरी त्याने किल्लेदारची मदत घ्यायला नको आहे. लवकरात लवकर असं काहीतरी करा की परत ती प्रतिमा बिघडली पाहिजे आणि परत ती प्रतिमा बिघडत या सगळ्यामध्ये आता खूप मोठा खुलासा झाला पाहिजे. असं म्हटल्यावर ती नागराज म्हणतो, महिपतने ऑलरेडी मला हे सांगितलेलं आहे, मी बघतो पुढे काय करायचं ते. असं म्हणत नागराज इकडे आता प्रतिमावरती लक्ष ठेवून असतो, जेणेकरून प्रतिमाला कसं आजारी पाडता येईल, काय आजारी पाडता येईल आणि प्रतिमाला या सगळ्यामध्ये कसा त्रास देता येईल. पण रविराज या पाळतीवरती असतात की काहीही झालं तरी प्रतिमाच्या जोडीने आपल्याला खंबीरपणे थांबायचं आहे आणि काहीही झालं तरी प्रतिमाला त्रास होऊ द्यायचा नाही आहे. म्हणून आता रविराज एकदम ठामपणे आपला निर्णय घेत असतात. काही झालं तरी प्रतिमाच्या सोबत राहत असतात आणि नागराजचा हा प्लॅन मात्र वेळोवेळी फ्लॉप होत असतो. बरं, हे सगळं होत असताना मग मात्र आता इकडे लगेच इकडे चोरोटीची तयारी व्हायला लागते. त्या दिवशी प्रिया अगदी छानपैकी नटून थटून तयार झालेली असते आणि आता कल्पना सांगते, तन्वी, चोरोटीची तयारी खूप असते, असं घरातल्या घरात प्रोग्राम असला तरीसुद्धा तयारी असते आणि ती तयारी तुला करायला हवी. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया म्हणते, आई तुम्ही त्याची काही काळजीच करू नका, आहे ना सायलीने सगळं सामान आणलंय. आणि त्यावरती सायली म्हणते, हो सगळं सामान रेडी आहे आणि कोणत्याही सामानाची कमतरता नाही आहे, मी गुरुजींना सुद्धा बोलवलंय. यावरती पूर्णाजी म्हणते, गुरुजींना बोलवलं हे चांगलं झालं, चोरोटींच्या विधीला गुरुजी म्हणजे नसले तरी चालतात, पण ठीक आहे, आपण अस्मिताच्या येणाऱ्या बाळासाठी या सगळ्यामध्ये गुरुजींना बोलवूया. असं म्हटल्यावरती सायली सांगते, हो मी ऑलरेडी गुरुजींना बोलवलेलं आहे आणि गुरुजी लवकरात लवकर येतील. असं म्हटल्यावरती मग आता पूर्णाजी सायलीवरती खूपच खुश होते आणि त्यानंतर मग आता प्रिया सांगते, हो मीच सांगितलं होतं सायलीला की गुरुजी आपल्याला हवे, तिला कुठे कसली आयडिया, मला माहिती होतं नक्की चोरोटीच्या कार्यक्रमाला गुरुजी येतात म्हणून. यावरती कल्पना म्हणते, तन्वी तू कधी बोललीस ग? यावरती आता इकडे प्रिया ततपप करायला लागते. त्यावरती सायली म्हणते, मी कालच फोन केला होता आणि कालच मी गुरुजींना बोलवले. आई अजून दुसरी काही तयारी असेल तर तुम्ही मला सांगा. यावरती आता इकडे कल्पना सांगायला लागते, बऱ्यापैकी तयारी तर झाले, पण तुझ्या मदतीने किंवा तुला जे काही वाटतंय ती तयारी तुला आता करायला तुला मुभा आहे. असं म्हटल्यावर ती पूर्णाजी म्हणते, हो जे काही तू अस्मितासाठी करतेस ना ते मनापासून मनोभावे करते आहेस, ही गोष्ट आम्हाला दिसती आहे आणि त्यामुळे काळजी करू नकोस, आम्ही तुला काही बोलणार नाही. असं म्हटल्यावर ती प्रिया सांगते, हो पण म्हणून वारेमाप काहीतरी नको ती तयारी करू नकोस. असं म्हटल्यावर ती कल्पना म्हणते, मग आता आपण प्रतिमा आणि आता रविराज यांना पण बोलवले ना? यावरती सायली म्हणते, हो ते निघालेत. प्रिया विचार करायला लागते, मी तर हा प्रोग्राम सगळा स्पॉईल करण्याचा प्रयत्न केला होता, मग हे कसं काय घडलं? म्हणजे प्रतिमा अजूनही ठीक आहे? नाही नाही, ह्या नागराजला एक काम धड करता येत नाही. आता इकडे चोरोटीचा प्रोग्राम सुरू होणार असतो. सायली तयार होण्यासाठी तोपर्यंत अर्जुन सांगत असतो, हे बघा तुम्ही चोर ओटीच्या प्रोग्राममध्ये सामील होताय ही गोष्ट तर ठीक आहे, पण आपल्याला पुरावे शोधायला पाहिजेत. एक महिना आहे आणि या एक महिन्यात नक्की काहीही होऊ शकतं आणि म्हणून या सगळ्यामध्ये जर का आपल्याला जर का आता आपल्या हे बाजूने केस पलटायची असेल तर तुम्हाला हे सगळं करण्यामध्ये म्हणजे हे सगळं सगळं फक्त हेच सगळं करू नका, तर आपल्याला पुरावे पण शोधले पाहिजेत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मधुभाऊ म्हणतात, मला काय वाटतं माहिती आहे का, म्हणजे मी तुमची काही मदत करू शकलो तर? यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, मधुभाऊ मला काय वाटतं की ही तन्वी प्रिया ही जी काही त्यांच्या पुढे मागे करत असते ना, हिच्या रूममध्ये काही सापडू शकतं. यावरती मधुभाऊ म्हणतात, मी खरं सांगू का, तर मागच्या वेळेला तिच्या रूममध्ये मला साऊबाळाचे जे फोटो सापडले ना, त्याच्यावरूनच मला डाऊट आला होता. मला असं वाटतंय की आपण ना तिच्या रूमची झडती घेऊया. यावरती मग सायली सांगायला लागते, मधुभाऊ, आज चोरोटीचा प्रोग्रॅम आहे. या चोरोटीच्या प्रोग्रॅममध्ये सगळेजण आम्ही खाली बिझी असू आणि मी प्रियाला या सगळ्यामध्ये आता खाली अडकवून ठेवण्याचा बरोबर प्रयत्न करीन. काही झालं तरीसुद्धा मी प्रियाला सगळं सगळं आता अडकवण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही वरती दोघंजणं मिळून शोधा. अर्जुन म्हणतो, ही पण आयडिया बेस्ट आहे. आपण एक काम करूया, आपण या सगळ्यामध्ये या गोष्टी करायला हरकत नाहीये. मग आता सायली प्रियाला खाली अडकवून ठेवणं असं ठरतं. त्यातच आता सायली प्रतिमाला कॉल लावते. प्रतिमाला कॉल करून ती सांगते, इकडे लवकरात लवकर सगळी तयारी झाली, तुम्ही याल ना? यावरती प्रतिमा म्हणते, अगं मी पोहोचतेच आहे, तू चिंता करू नकोस, सगळं सगळं काही ठीक होईल, तुझ्या प्लॅनप्रमाणे मी सगळं करेन. इकडे तोपर्यंत महिपत आणि आता इकडे दामिनी यांची वेगळीच खेळू चालू असते. ते पोलीस स्टेशनला येऊन आता पुरावे मॅन्युपुलेट करण्याचा प्रयत्न करणार असतात. पण या सगळ्यामध्ये त्यांना माहीत नसतं की काही गोष्टी अशा घडणार असतात की ज्याच्यामुळे त्यांच्याच विरुद्ध डाव उलटवणार असतो. इकडे तोपर्यंत सायली आता मनोभावे सगळं करत असते आणि त्यासाठी चोरोटीचा प्रोग्राम सुरू करण्यासाठी ती आधी छानपैकी छोटीशी पूजा संपन्न करते. या पूजेमध्ये आता इकडे ती प्रतिष्ठापना करते आणि त्यानंतर प्रिया म्हणते, हे काय चाललंय, म्हणजे हीच सगळं पुढे पुढे करणार. यावरती कल्पना म्हणते, अगं मग तू कर ना, तू सगळे विधी. यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, ठीक आहे, तू ये ना पुढे, तू कर सगळं. असं म्हटल्यावरती मग आता प्रिया पुढे येते आणि सायलीचा हा प्लॅन असतो प्रियाला अडकवण्याचा. यावरती कल्पना तिला सांगायला लागते, हे घे, आता जर का तू हे सगळं हातात घेतलंस ना तर पुढचे सगळे विधी तूच कर, कारण कसं आहे, काहीही झालं तरीसुद्धा तू या सगळ्यामध्ये आता म्हणजे तिची बेस्ट फ्रेंड आहेस ना, तिच्यासाठी गोडाचं काहीतरी बनव. हां, पण मागच्या वेळेसारख्या त्या पोळ्या बिळ्या फाडू नकोस हो. त्यावरती प्रिया सांगते, मला कुठे काय जमतंय. सायली सांगते, ठीक आहे, तुला जर का जमत नाहीये तर या सगळ्यामध्ये तुला आता मी मी तुला नक्कीच शिकवेन की काय करायचं आहे ते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सांगायला लागते सायली, तू काळजी करू नकोस, मी आहे ना, मी या सगळ्यामध्ये तुला आता शिकवते, बस तू इथे. सायली तिला बिझी ठेवते. मधुभाऊ तिच्या रूममध्ये आता शोधायला लागतात. ज्या वेळेला मधुभाऊ रूममध्ये गेलेले असतात, प्रियाच्या रूममध्ये अशी काही गोष्ट सापडते की ज्याच्याकडून प्रिया आता तन्वी नाही हे समजतं. त्यांना आता लहानपणीचे ते फोटो सापडतात. फोटो सापडल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच ते विचार करायला लागतात, नाही नाही, काहीतरी गडबड आहे. आणि या सगळ्यामध्ये आता इकडे त्यांचा विचार चालू असताना लगेचच आता ते फोटो घेऊन बाहेर येतात. तोपर्यंत.
आता इकडे हा प्रोग्रॅम चालू असताना मधुभाऊ बाहेर येतात. मधुभाऊ सांगायला लागतात, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. मागच्या वेळेला सुद्धा आता मी तुम्हाला म्हटलं होतं, पण कुणीही माझ्यावरती विश्वास ठेवला नाही, कुणीही माझ्यावरती विश्वास ठेवला नाही. आणि या सगळ्यामध्ये आता तुम्ही म्हटलात की सायलीचा फोटो हिच्या रूममध्ये नाही आहे. त्यावरती मधुभाऊ तो फोटो दाखवतात आणि हा माझ्या साऊबाळाचा फोटो असं म्हटल्यावरती आता इकडे पूर्णाजी हदरते आणि पूर्णाजी म्हणते, काय चाललंय, तुम्ही कुणाचा फोटो कुणाचा सांगताय, हा तर तिचा स्वतःचा फोटो आहे. यावरती मग आता लगेचच सांगायला लागते, मधुभाऊ सांगायला लागतात, काय बोलताय तुम्ही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, हा फोटो तिचा नाहीये तर हा माझ्या साऊबाळाचा फोटो आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र पूर्णाजी म्हणते, मधुभाऊ तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, तुम्ही आमच्या भिंतीवरती असलेले फोटो नाही का पाहिले, हे आमच्या भिंतीवरचे फोटो बघा. मधुभाऊ म्हणतात, मी तुमच्या भिंतीवरचे फोटो याआधी पाहिले नाहीत, पण माझ्या पॉकेटमध्ये असलेला हा फोटो तुम्ही बघा, हा साऊबाळाचा फोटो आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे खूप मोठा गौप्यस्फोट होतो. त्यावरती पूर्णाजी म्हणते, काहीतरी गडबड आहे, आमच्या तन्वीच्या पायावरती तुळशीपत्राची खूण आहे आणि हा फोटो तिचा आहे, तुम्ही काहीतरी चुकीचं सांगताय. असं म्हटल्यावरती मधुभाऊ म्हणतात, साऊबाळाच्या पायावरती सुद्धा आता तुळशीपत्राची खूण आहे, तुम्हाला जर का काही शंका असेल तर तुम्ही ती खूण पाहू शकता. असं म्हटल्यावरती मग मात्र आता मधुभाऊ, साऊबाळा तुझा पाय दाखव असं म्हटल्यावरती सायली आता आपला पाय दाखवायला सज्ज होते आणि या सगळ्यामध्ये सगळ्यांना धक्का. तोपर्यंत इकडे आता प्रतिमा सुद्धा आलेली असते आणि प्रतिमा म्हणते, सायली सायली काय आहे हे, तुझ्या पायावर तुळशीपत्राची खूण आहे, मला आठवतंय तन्वीच्या पायावर तुळशीपत्राची खूण होती. आणि तिला अचानकपणे आता साक्षात्कार झाल्यासारखा होतो की खरंच खरंच या सगळ्यामध्ये आता इकडे आपल्या मुलीच्या पायावरती तुळशीपत्राची खूण आहे हे तिला आठवतं. आता हे आठवल्यावरती ती लगेचच बोल आणि त्यावरती पूर्णाजी तिला सांगायला लागते, बघू बघू सायली तुझ्या पायावरती खरंच खूण आहे का? असं म्हटल्यावरती मग मात्र सायली आपल्या पायावरची तुळशीपत्राची खूण दाखवते आणि इथेच खूप मोठा खुलासा होतो. सायलीच्या पायावरती असलेली तुळशीपत्राची खूण, या सगळ्यामध्ये आता मधुभाऊंनी दिलेलं स्टेटमेंट, हे सगळं सगळं ज्या वेळेला आता अशा प्रकारे समोर आलेलं आहे आणि त्यामुळे सायलीच तन्वी असल्याचं सत्य अस्मिताच्या चोर ओटीच्या कार्यक्रमात समोर आलंय. त्याचबरोबर आता सायली तन्वी आहे हे सत्य समोर आलंय म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रिया कोण आहे हे सत्य कसं कळणार किंवा कसं समोर येणार पाहणं रंजक.